अरे कसा असेल वाटा? ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध? अरे कसा असेल वाटा? ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध?
कपिल पाटील किसन कथोरे वाद संघर्ष शिगेला. मुरबाडच्या राजकारणात पावसाळ्या अगोदर मोठे वादळ धडकणार. पक्षात राहून पक्षविरोधी काम करणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम होणार, कपिल पाटील यांची आक्रमक भूमिका. मुरबाड येथील एका कार्यक्रमात भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील आले असताना पत्रकारांनी मुरबाडमध्ये झालेल्या मतदानासंदर्भात प्रश्न विचारले असताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि म्हणाले की भारतीय जनता पार्टी पक्षात असून ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केले त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारादरम्यान मुरबाडमध्ये येऊन आमदार किसन कथोरे यांच्यासोबत एका ठिकाणी बैठक घेऊन त्यांची गॅरंटी घेतली होती आणि त्यांची गॅरंटीही फेल घालवणाऱ्या माणसाला देवेंद्रजीही माफ करणार नाहीत. आमदार किसन कथोरे यांनी भाजप पक्षाच्या विरोधात काम केले असून त्यांनी विरोधी पक्षाच्या उमेदवारांची मदत केली असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे त्यांचा निश्चित करेक्ट कार्यक्रम हा होणारच आहे, अशी आक्रमक भूमिका भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांनी मुरबाडमध्ये एका कार्यक्रमादरम्यान पत्रकारांशी बोलताना सांगितले. आमदार किसन कथोरे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असताना त्यांनी सांगितले की माझ्या नावाचा त्यांनी कुठेही उल्लेख केला नसल्यामुळे मी या संदर्भात बोलणे योग्य नाही आणि मला जर विरोधात काम करायचे असते तर मी उघड काम केले असते आणि मी जर विरोधात काम केले असते तर त्याचे काय झाले असते ते सर्वांना माहिती आहे.
हॅलो.
हॅलो.
साहेब नमस्कार, सुनील गरज बोलतो.
हां बोल तुम्ही.
ते पक्षात राहून पक्षाच्या विरोधी काम केले असे आरोप केलेले तुमच्यावर, त्या संदर्भात तुमची बाईट पाहिजे होती.
नाही, माझं नाव घेतलंय का?
शेवटी नाव नाही घेतलं, पण नंतर बोले देवेंद्रजी यांनी येऊन मुरबाडमध्ये येऊन आणि त्यांच्या सोबत आश्वासन
एक माझा कुठेशी असा काही हे असेल का मी तशी विरोधात केलंय तर मला मग सांग, मग तो येईल.
म्हणजे
सध्या बोलण्यात काही नाही, कारण माझं नाव नाही घेतलं त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलणं बरोबर नाही.
हां चालेल, तेच म्हणजे ते शेवटी नंतर शेवटी शेवटी बोललेत ना परत देवेंद्रजी यांनाही शब्द देऊन आणि केलं.
नाही नाही नाही, मला करायचं असतं तर मी उघडच केलं असतं, आणि केलं असतं तर काय झालं असतं ते पण तुम्हाला माहिती आहे.
पक्षाचे असून ज्यांनी विरोधात काम केलंय ना, मी असं सांगितलं की त्यांचा करेक्ट कार्यक्रम अजितदादा जसे करेक्ट कार्यक्रम करतात तसे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात 2 वेळा करेक्ट कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं. तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्याने इकडे येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही. त्यामुळे निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे.
भिवंडी लोकसभेमध्ये अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे, तिरंगी लढत झालेली आहे. प्रत्येक उमेदवार आपल्यासह विजयाचा दावा करत आहेत. आपलं नेमकं काय याबद्दल मत आहे?
कोण काय बोलतो याच्याशी मला काय घेणं देणं नाही. आता तुम्ही मुरबाडची परिस्थिती बघता, एक उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे, दुसरा उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे, तर तिघं पुढे राहू शकतात का? तर इथली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगा मला. तर एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, 500 कार्यकर्त्यांनी आढावा दिला. मुरबाड तालुक्यामध्ये 1,09,000 मतदान झालंय, त्यापैकी 60,000 मतदान हे महायुतीला होणार अशा प्रकारची माहिती दिली. मग आता पुढे जायला काय बदलापूर पुढे नेणार? बदलापूरमध्ये 47 नगरसेवक आहेत, त्याच्यापैकी 46 नगरसेवक एका बाजूला होते. आणि बदलापूरमध्ये काय फॅक्टर कुठला नाही, धर्माचा नाही आणि जातीचा नाही. जाती आणि धर्मावर मतं मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही. त्यांनी धर्मावर मतं मागितली, आम्ही कर्मावर मागितली. त्यांनी कास्टवर मागितली, आम्ही राष्ट्रावर मागितली. आणि म्हणून आम्हाला राष्ट्रावर लोकांनी मतं दिली. नेते मंडळीसुद्धा जेव्हा जात जात करतात ना, तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर लढल्या पाहिजेत, किंवा पार्टी बिर्टीची गरज नाही पाहिजे कोणाला. जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं, पार्टीची गरज काय? जातीचं समीकरण जर चालतंय, धर्माचंच चालतंय, तर एकाने धर्मावर लढावं, एकाने जातीवर लढावं. आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत, आम्ही महायुतीचा आदेश पाळणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही पक्ष आणि महायुती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत. ज्याला कोणाला असं वाटते पक्षापेक्षा मोठे आहोत त्याने अपक्ष लढावं, जातीचं समीकरण घेऊन लढावं, मग समजेल कोण कुठे उभा आहे ते.
मुरबाड नगरपंचायतच्या इलेक्शनपासून भाजपमध्ये गटबाजी असल्याचं दिसत होतं. ती गटबाजी संपवण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून सगळ्यांनी प्रयत्न केले, तरीसुद्धा लोकसभेमध्ये ते दिसलं, तर ते कुठे संपुष्टात येऊ शकते?
त्यांना विचारलं पाहिजे ज्यांनी नाही संपवले त्यांना. माझ्यासाठी प्रश्न नाही आहे.
नाही बाबा, हा प्रयत्न तुमच्या
मी कशाला प्रयत्न करणार आता, मला काय गरज आहे आता, मी थोडी प्रयत्न करणार.
ते तुम्ही नाही, पण वरिष्ठांनी जे प्रयत्न केले.
कशाला वरिष्ठ प्रयत्न करणार? वरिष्ठांचं नाही ऐकलं ते प्रयत्न कशाला करतील आता? आता वरिष्ठांचं ऐकलं का तुम्ही साक्षीदार आहात ना?
म्हणजे कुंपणाने शेत खाल्लं.
तुम्ही सगळी मला माहित नाही बाबा, तुम्हीच बातम्या छापता. एकाने दिलं कुंपणाने शेत खाल्लं, दुसऱ्याने दिलं की महाविकास आघाडी, महायुती, अपक्ष, तिघांना गंडवलं. आता कोणी गंडवलं हे तुम्ही शोधा, मला काय माहिती. मी तुमच्याच बातम्या वाचतो, मी काय वक्तव्य केलं का? मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की ज्याने कोणी आपल्या विरोधात कार्यक्रम काम केलेला आहे त्यांना मी सांगितलं की त्याचं देवेंद्रजी करेक्ट कार्यक्रम करतील.
साधारणपणे भिवंडी लोकसभेमधून आपण किती मताधिक्य निवडून येणार, किती मताधिक्य?
मताधिक्याने.
मताधिक्याचा प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे 6 लाख मतं ही महायुतीला मिळतील.
हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे. त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेलेत, त्याच्यावर त्या उमेदवाराला किती मतं मिळतील याचा अंदाज. भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मतं मिळाल्यामुळे आमची फाईट ही महायुतीशीच आहे,
बरं, ज्यांचं तुम्ही आता म्हटलं.
महाआघाडीशी आहे.
माघार.
त्या आधीच येते. हा, आता मला आली प्रचिती, बरोबर?
कोणता प्रश्न?
आता त्या प्रचितीची तारीख कमी सांगायला पाहिजे.
विचार.
कारण.
साहेब, एक शेवटचा
चलो, thank you.
शेवटचा प्रश्न.
प्रश्न थोडा स्पष्ट असा आहे की माननीय आमदार कथोरे साहेबांचा आपल्या लीडमध्ये वाटा असेल का?
अरे कसा असेल वाटा? ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध? ज्या माणसाने ओपन, ज्याच्या माणसाने टेबल लावली आणि त्यांचा वाटा.
मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे 4 तारखेच्या निकालानंतर भारतीय जनता पार्टी पक्षाचा राजीनामा देणार का, की त्यांची पक्षातून हकालपट्टी होणार, या चर्चांना मात्र आता उधाण आले आहे. Maharashtra Mazaसाठी मंगल डोंगरेसह सचिन पोद्दार, मुरबाड.